संत गजानन महाराज चौकात गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक कोंडी व अपघाताचे प्रमाण वाढले होते. स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार शिवसेना ठाणे विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे व त्यांच्यासोबत सर्व शिवसैनिक, स्थानिक नागरिक यांनी एकत्र येऊन महिना दीड महिन्यापूर्वी ह्याच चौकामध्ये गतिरोधक लावावे यासाठी सह्यांची मोहीम राबवली होती. तर वाहतूक शाखा व ठाणे महानगरपालिकेकडे सतत पाठपुरावा देखील केला होता. आता शिवसेनेच्या आंदोलनाला यश आले असून वाहतूक शाखा ठाणे महानगरपालिकेच्या वतीने गजानन महाराज चौकामध्ये 4 गतिरोधक टाकण्यात आले आहेत. याविषयी स्थानिक नागरिक, शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी मोठ्या संख्येने जमा झाले होते. त्यानंतर यांनी एकत्र येऊन या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेचे आणि खासदार नरेश म्हस्के यांचे आभार देखील मानले. यावेळी उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, वाहतूक शाखा ठाणे महानगरपालिकेचे ठाणे विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांचेही नागरिकांनी आभार व्यक्त केले. शिवसैनिक संजीव कुलकर्णी, सचिन चांदगुडे, सुनील सोंडकर, प्रीतम राजपूत, वसंत कोडभर, कांतीलाल वीरा, कृष्णा गुप्ता, सुषमा चोरगे, संध्या हुमणे, सीमा राजपूत, प्राजक्ता बामणे, स्वरांगी नेवरेकर व इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. यापुढे देखील अशाच नागरिकांच्या समस्या आपण सोडवत राहू आणि याकरिता आपण कटिबद्ध असल्याचे यावेळी शिवसेना ठाणे विधानसभा समन्वयक प्रकाश पायरे यांनी म्हटले.
अजून काय सुधारणा करता येते, लोकांच्या मागण्या ज्या आहेत की जेणेकरून लोकांना इकडे पास होतं, बिल्डिंगमधून बाहेर पडल्यानंतर त्या क्रॉसिंग करायचं असतं आणि गाडी स्लो व्हायला पाहिजे. मेन उद्देश काय आहे, गाडी स्लो व्हायला पाहिजे आणि ज्येष्ठ नागरिकांना क्रॉसिंग करता आलं पाहिजे, हा मूळ उद्देश आहे. आणि दुसरं म्हणजे ज्येष्ठ नागरिक इथे आमच्या इथे एक कट्टा नव्हता, जो कट्टा बांधून द्यायचा त्यांनी सांगितलं होतं, तो एक म्हस्के साहेबांना आम्ही सांगितलं आहे, ज्याच खासदार आहेत त्यांच्या निधीतून आपण एक ज्येष्ठ नागरिक कट्टा बांधणार आहोत, जे लोकांना बसता येईल तिथे, ही आमची मागची दिशा आहे.
सर्वप्रथम मी प्रकाशजी पायरे साहेब व आमच्या महिला ज्या पदाधिकारी आहेत त्यांनी हा सगळा पाठपुरावा घेऊन गेल्या महिन्याभरापूर्वी आपल्या नौपाडा ट्रॅफिक पोलीस स्टेशनला एक पत्र दिलं होतं व महापालिकेला पत्र दिलं होतं. पत्र देऊन पाठपुरावा करून आज आपल्याला स्पीड ब्रेकर सगळे इथे दिसत आहेत. हा रोड चारही दिशेने गाड्या येत असल्यामुळे गाड्या फॉल स्पीडने येत असतात नेहमी व इथे वारंवार नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. जसं पायरे साहेबांनी सांगितले ते 3 लोकांचा एक वर्षभरात काहीतरी मोठे ॲक्सिडेंट होऊन जीव पण गेला होता. तर आता या स्पीड ब्रेकरमुळे बऱ्याच कंट्रोल होईल गाड्यांवर आणि इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी होती की या रोडला स्पीड ब्रेकर असावा. त्या स्पीड ब्रेकर झाल्याबद्दल मी प्रकाश पायरे व आमचे सगळे पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो.
ॲक्च्युली इथे कसं आहे ना की चारी बाजूने वाहनांची खूप गर्दी असते आणि मेन म्हणजे गजानन महाराजांचा मठ तिथे असल्यामुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळे येत असतात. पण त्यांना ह्या ट्रॅफिकचं म्हणजे वाहनं काही थांबण्यासाठी किंवा इथे सिग्नलची पण काही सोय नाही की ती थांबू शकतात, तर त्यांना क्रॉस करायला वगैरे पण खूप प्रॉब्लेम होत होते. पण पायरे साहेब आणि आमच्या कार्यकर्त्यांनी त्याचा पाठपुरावा करून हे स्पीड ब्रेकरचं काम करून घेतलेलं आहे. त्यामुळे ही सगळी आता कोंडी सुटण्या मदत होऊन जाईल याच्यासाठी.
स्पीड ब्रेकरची अत्यंत आवश्यकता होती, कारण इकडे आता भरपूर भरधाव वेगात वाहनं जातात आणि त्यामुळे ॲक्सिडेंट झालेले होते. त्यासाठी आम्ही रिक्वेस्ट केलेले की बाबा ते स्पीड ब्रेकर असावेत. आणि आत्ता कसं आहे ना, मला असं वाटतं आहे की ही सुरुवात चांगली झालेली आहे, पण त्यांनी अशीच चांगली कामं करत राहावी ही इच्छा आहे.
तक्रार केली होती तर प्रकाश पायरे साहेबांना सांगितलेलं, विनंती केलेली तिकडे त्यांना, तर ह्यांनी त्यांचा फारच सगळीकडे पोलीस स्टेशन वगैरे बाकी इतर जे पण काय पदाधिकारी आहेत त्यांना भेटून आणि सगळं हे केलं आहे. पण अजून पण ही मला वाटत नाही की समस्या एक वेळ अजून दूर होईल, कारण की अजून पण हे जे गाड्या येत आहेत ते फार वेगाने येत आहेत, तर ते अजून त्यातला गतिरोधक दुसरे लावावे असं मला वाटतंय.